नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. शेतकरी मित्रांनो, pm किसान योजना यामध्ये अठरावा हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे. आज दिनांक पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांना पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला आलेत का दोन हजार रुपये? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या शेतकऱ्याला पैसे पडले आहेत त्यांची पेमेंट स्लिप दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पैसे येत नसतील तेही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला ते कसं चेक करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरू करूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी pm किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता कधी पडणार आहे हे आधी सांगितलं होतं. यासाठी पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस तारीख डिक्लेअर झाली होती, हे सर्वांनाच माहिती आहे. मित्रांनो, यामध्ये नऊ पॉईंट चार करोड प्लस शेतकऱ्यांना आज पैसे पडणार आहेत. काहींना आज पडतील, काहींना उद्या पडतील. त्यांच्या बँकेचा काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर त्यांना एक दिवस लेट पैसे पडू शकतात. यामध्ये पहा मित्रांनो, तुम्हाला पैसे आलेत का? आमच्याकडच्या शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत. यामध्ये शेतकऱ्याचे तुम्हाला मी जो मेसेज आला आहे तो मेसेज तुम्हाला मी दाखवत आहे. इथे स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता की जस्ट आत्ता टुडेमध्ये सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी ह्या शेतकऱ्याला पी एम किसानचा हप्ता पडलेला आहे. काय आहे मेसेजमध्ये? पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता म्हणून तुमच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा करण्यात आले आहे. आशा आहे की हे तुम्हाला तुमच्या शेताच्या गरजामध्ये मदत करतील. आपला नरेंद्र मोदी. मित्रांनो, अशा प्रकारे मेसेज तुम्हालाही येईल. आला असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल आला तर उद्यापर्यंत तुम्हाला तो मेसेज येऊन जाईल. आला की नाही आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकतात. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पेमेंट पडत नाही आहे त्यांनी आमच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे की पी एम किसानचे पेमेंट कसं पाडायचं आहे, त्या संदर्भात तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. मी थोडक्यामध्ये सांगतोय तुम्हाला, ज्या शेतकऱ्याचं पी एम किसानच्या पोर्टलवरती land status yes, Aadhaar bank status yes आणि E K Y C yes दाखवत आहे, अशा प्रत्येक शेतकऱ्यांना पैसे हे शंभर टक्के पडणार आहेत. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, ज्यांचं एस यस दाखवत आहे त्यांना पैसे पडून जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, ही होती अपडेट अठराव्या हप्त्याबद्दल. दिलेली माहिती व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. आणि शेतकरी मित्रांनो, या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारू शकतात. आम्ही त्या संदर्भात तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.